फायनली देवलात आरती झाल्यावर bike rally निघायला सुरुवात झालेली आहे. इकडे बघू शकता, पाऊस पडतोय भरपूर.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
एकवीरा माते की जय! बापूजीदेव महाराज की जय! गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पहिली सूचना अशी आहे, कोणी दारू पियायची नाही.
ए, ऐका 2 मिनिटं.
दारू कोणाला पियायची असेल त्याही सोबत येऊच नका, कारण तुमच्या एका दोघांच्या मुलं इतके 400 पोरांचं नुकसान होईल, तर ते आम्हाला काही जमणार नाही. नाही आलं तरी काय हरकत नाही. कोणाला नसेल मान्य तर इथंशीच सांगा का बाबा आम्हाला. हा स्ट्रिक्टली म्हणजे स्ट्रिक्टली जाताना पण सगळ्यांनी सोबत जायचं आहे, येताना पण सगळ्यांनी सोबतच यायचं आहे.
उदो उदो. जय. हा. हॅलो.
दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग. दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग.
चला चला.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एकविराई ग.
चला एकविरा. ओ भाई.
आई तुझेच नावाची मला लागली ग ओढ लय दिसानू ऐलू मी बघ माझ आतुर लय डोल.
बाय नाही चलो.
आई तुझ्याच नावाची मला लागली ग ओढ, वाटी भरून खणा नारळाची तुला वाहीन हर फुलं.
जय एकविरा. चला काय गेला पेट्रोल टाकायला. तर फायनली तुम्ही पाठीमागं बघू शकता एकविराई भक्त सगळेजण इथं दान फाट्यावर थांबलेले आहेत. आता नाश्ता करणार आहेत सगळेजण. ते बघा पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत तिथं हायवेलाच. तर मित्र माझे मित्र आलेले आहेत, बघू शकता अक्षय. अरे बघा तुम्ही माझ्या मित्राला, सगळे एकविराईचे भक्त आहेत. या वर्षी 400 लोक झालेले आहेत रॅलीमध्ये. 400 लोक झाली नाही, 400 झाले असतील आरामशीर.
हो, 400 झाले असतील.
इथं बघू शकता नाश्त्याला खूप गर्दी झालेली आहे, सगळ्यांना नाश्ता करायला आले आहेत. आणि आता मी पण आता नाश्ता करायला जातो. ते बघू शकता आपल्यासोबत ही बेलपाडकर म्हणजे गणेश कोहली आपल्या सोबत आलेले आहेत.
काय करायचे?
दरवर्षीप्रमाणे आपण रॅलीमध्ये सोबत आहे. चला आता आपण जाऊ नाश्ता करायला. भूक लागली जाम.
एक कोंबऱ्या बकऱ्याचा इमान तुला, हा कोंबऱ्या बकऱ्याचा इमान तुला, भक्त देतान वरसाला. त्या त्या कारल्याचे डोंगरान मानाचा झेंडा फडकते कलसाला.
तर काय आम्ही आता आलो लोणावळा घाटावर. तुम्ही पाहू शकताय बाईकवाल्यांची गर्दी बघा किती आहे. पूर्ण घाट भरले. आता थोड्या वेळात सगळी लोक नाचणार आहेत. बघा तुम्ही मजा बघत राहा फक्त.
आई आगरी कोल्यांची माय माझी कार्ल्याची एकविराई.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एकविराई ग.
बीचींची भिंत संपायचीच नाही. आई माऊलीचा एकविराईचा.
या या दर्या सागरान गो ओऱ्या जाताव घेऊनशी, डोली मांडताव दर्यान भरोसा तुझ्यावर ठेवूनशी.
चला
आणि दर्या सागरात पोऱ्या जाताना घेऊन शी डोली मांडता दर्यान भरसा
हा सगळी येतात. चला
ये दर्या देवा माझे खंडू देवा.
ये दर्या देवा माझे खंडू देवा, हात तुझाच शिरावर हाय र. कारल्याचे डोंगरान जत्राला मना दोऱ्याशी येवाच हाय ग.
तर मित्र, बघू शकता मी आले कारलेला, आम्ही पोहोचलो आणि पप्पा आणि पप्पाचे मित्र पण आहेत तिथे, तिथे आता नाचणार आहेत.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एकविराय.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एकविराय.
जय जय. तर फायनली आईच्या मंदिरापाशी मी आलेलो आहे आणि तुम्ही इथं बघू शकताय गर्दी खूप म्हणजे खूपच गर्दी आहे तिथे.
पाऊस आला.
होय, नका.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एकविराई ग.